हॅलो स्टुडंट, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता आठवी N M M S परीक्षेचं जो दिनांक आहे तो दिनांक कधी होणार आहे परीक्षा, त्याच्याबद्दल माहिती बघणार आहोत आणि परीक्षेचं फॉर्म कधी भरायचं आहे त्याच्याबद्दलसुद्धा माहिती बघणार आहोत. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परिषद परीक्षा परिषद यांच्याकडून आपल्याला एक पत्र आलेलं आहे. त्या पत्र बघा कधी आलेलं आहे, अकरा नऊ दोन हजार पंचवीस म्हणजेच अकरा सप्टेंबरला हा पत्र आलेला आहे. तर याचा विषय काय आहे पहा मित्रांनो, या पत्राचं पत्राचा विषय आहे मित्रांनो की विषय तुम्हाला असं दिलेला आहे ते आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थी शिष्यवृत्ती योजना परीक्षा N M M S दोन हजार पंचवीस सव्वीस इयत्ता आठवीसाठी दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस प्रसिद्धी निवेदनाबाबत. म्हणजेच तुमची जो परीक्षा आहे ती परीक्षा एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला होणार आहे मित्रांनो. तर याच्याबद्दल तुम्हाला याचे फॉर्म कधी भरायचे आहेत त्याचीसुद्धा माहिती आहे मित्रांनो, काय काय सिलेबस असणार आहे त्याचीसुद्धा माहिती आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहा आपण पुढे जाऊया, याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे, जे महत्त्वाचं आहे ते ते मी तुम्हाला सांगणार आहे इथं वाचून. तर बघा मित्रांनो, इथं व्यवस्थित स्पष्टपणे सांगितलेलं आहे की बघा हे ह्या हे जे परीक्षा आहे आपली राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा N M M S दोन हजार पंचवीस सव्वीसचे आयोजन आठवी म मधील विद्यार्थी रविवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात येणार आहे. त्यासंबंधी प्रसिद्धीपत्रेची प्रत सोबत जोडलेली आहे. म्हणजेच तुमचा जो परीक्षा आहे N M M एसची एकतीस डिसेंबरला होणार आहे. तर पहा आता याच्यामध्ये तुम्हाला फॉर्म कधी भरायचा आहे तुमचं त्याच्याबद्दल आपण माहिती बघूया. जर तुम्ही पुढं आलात तर हे जे सर्व पत्र ह्यांच्या ऑफिसमध्ये ती पाठवलेली माहिती आहे त्याची माहिती आपल्याला काही गरज नाही. आपलं जे महत्त्वाची माहिती आहे तेवढी माहिती आपण काय करूया, घेण्याचा प्रयत्न करूया. तर पहा इथं आहे प्रसिद्धी निवेदन. तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये काय दिलं, याच्यामध्ये पण हेच सांगितलेलं आहे की आर्थिक आर्थिक राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती परीक्षा दोन हजार पंचवीस सव्वीस इयत्ता आठवीसाठी आहे मित्रांनो. तर बघा याच्यामध्ये तुम्हाला ह्याचे फायदे काय असणार आहेत किंवा कोण फॉर्म भरू शकतो त्याच्यामध्ये इथं माहिती दिलेली आहे. तर हे जे इयत्ता आठवी आर्थिक दुर्बल घटकातील ज्या पालकांचे उत्पन्न पस्तीस हजारपेक्षा कमी आहे त्या विद्यार्थ्यांना परीक्षेतील गुणवत्तेच्या आधारे शिष्यवृत्ती वाटप होईल मित्रांनो, असं त्यांनी सांगितलं. त्याच्यानंतर सांगितलेलं आहे की अर्ज करण्याची पद्धत. आता अर्ज करण्याची पद्धतसुद्धा इथंच दिलेली आहे. दिनांक बारा नऊ दोन हजार पंचवीस, बारा नऊ म्हणजे बारा सप्टेंबरपासून ऑनलाईन निवेदन परिष परिषदेच्या ही जो वेबसाईट आहे या वेबसाईटवर तुम्हाला ऑनलाईन निवेदन करायचं आहे. बघा ह्या वेबसाईटवर काय करायचं आहे, तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. संकेतस्थळावर शाळांना उपलब्ध होतील, म्हणजे शाळामध्ये तुम्हाला उपलब्ध करून देतील ती वेबसाईट. म्हणजे कधी भरायचा आहे फॉर्म तुम्हाला बारा नऊ दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहेत, बारा तारखेपासून. तर पहा आता पुढं बघूया आपण माहिती. पात्रता, आता पात्रता काय असणार आहे ते परीक्षेमध्ये तुम्ही पात्रता काय असणार आहे ते पात्रता आहे पहा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय शासनमान्य अनुदानित स्थानिक स्वराज्य संस्थेतील इयत्ता आठवीमध्ये शिकत असलेल्या खालील अटी पूर्ण करणाऱ्या नियमित विद्यार्थी विद्यार्थिनीस परीक्षेत बसता येते. म्हणजे जे तुमची शाळा आहे शासनमान्य असेल तर तुम्ही ते फॉर्म भरू शकता. तर त्याच्यासाठी बघा, पण दुसरी पात्रता काय आहे, पालकांचे आई-वडील यांचे मिळून वार्षिक उत्पन्न पस्तीस हजारपेक्षा कमी असावे लागते तुमचं. त्याच्यानंतर नोकरीत दोन हजार चोवीस पंचवीसच्या आर्थिक नोकरीत इथं दिलं बघा, नोकरीत असलेल्या पालकांनी आपल्या आस्थापना प्रमुखांची इतरा इतरांनी तहसीलदाराचा तलाट्यांचा सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आर्थिक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला शाळेच्या मुख्याध्यापकाकडे जमा करावा. सदरचा उत्पन्नाचा दाखला मुख मुख्याध्यापकांनी शाळेत जतन करून ठेवावा. ही एक त्याची पात्रता दिलेली आहे. त्याच्यानंतर बघा, त्याच्यानंतर सांगितण्यात आलेलं आहे की सातवीमध्ये तुम्हाला कमीत कमी किती गुण असले पाहिजे मित्रांनो, सातवीमध्ये तुम्हाला पंचावन्न टक्के गुण मिळून उत्तीर्ण झालेला असावा. म्हणजे सातवीमध्ये तुम्हाला पंचावन्न टक्के गुण भेटले पाहिजे. त्याच्यामध्ये आणि एस सी आणि एस टीच्या विद्यार्थ्यासाठी काही पन्नास टक्के गुण पाहिजे मित्रांनो सातवीमध्ये. ही त्याची काय अटी आहेत. तसे तुम्हाला शाळेमध्ये तुमच्या तुमचे शिक्षक तुम्हाला सांगतात कोण पात्र आहे कोण अपात्र आहे ते शिक्षक तर तुम्हाला सांगतातच. फक्त तुम्हाला शाळेमध्ये याची फीस तेवढी द्यावं लागेल. आता फीसबद्दलसुद्धा आपण माहिती बघूया. आता इथं कशाची माहिती दिली बघा मित्रांनो, इथं दिलेली आहे की तथापि शिष्यवृत्तीसाठी अपात्र आहेत, म्हणजे जे विद्यार्थी आहेत खालील जे आहेत विद्यार्थी म्हणजे विना अनुदानित शाळेतील विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी अपात्र असतील, केंद्रीय विद्यालयातील विद्या शिकणारे विद्यार्थी अपात्र असतील, यांना शिष्यवृत्ती भेटली जाणार नाही. नवोदय जवाहर नवोदयमध्ये ह्याची यांनासुद्धा शिष्यवृत्ती भेटणार नाहीत. शासकीय वसतिगृहामध्ये जे सवलतीचा भोजन व्यवस्थेचा शैक्षणिक सुविधांचा लाभ घेणारे विद्यार्थी आहेत त्यांनासुद्धा त्याचे सवलत भेटणार नाही मित्रांनो, पात्र होणार नाहीत. सैनिक शाळामधील विद्यार्थीसुद्धा पात्र होणार नाहीत असं त्यांनी माहिती सांगितलेली आहे. तर तुम्हाला फक्त ह्याच्यामध्ये सिलेबस काय आहे ते माहीत करून घ्यायचं आहे मित्रांनो. आता विद्यार्थ्याची निवड यादी, इथं मागासवर्गीयांचे आरक्षण वगैरे असते ते सर्व शिक्षक वगैरे करून घेतात किंवा तुम्हाला सांगतातच मित्रांनो. तर आपण इथं वेळ परीक्षेचं वेळापत्रक बघूया पहिलं. तर बघा, महाराष्ट्रातील विविध केंद्रावर बघा परीक्षेचं वेळापत्रक, महाराष्ट्रातील विविध केंद्रावर शिक्षणाधिकारी माध्यमिक किंवा शिक शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई यांच्यामार्फत दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ही परीक्षा घेणार आहे. सदरील परीक्षेचे वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. तर खाली वेळापत्रकसुद्धा दिलेलं आहे. आपल्याला कधी होणार आहे परीक्षा, एकतीस डिसेंबरला रविवार आहे, त्या दिवशी ही परीक्षा होणार आहे. तर इथं बघा याच्यामध्ये वेळापत्रकसुद्धा दिलेलं आहे, कधी परीक्षा होणार आहे, कोणते कोणते पेपर आहेत त्याची सुद्धा आपण काय करूया माहिती घेऊया. तर बघा याच्यामध्ये काय सांगितले त्यांनी, याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की जो विषय आहे ते पण दिलेत. बघा, विषयाचे नाव आहे, इथं गुण आहेत, त्याच्यानंतर एकूण प्रश्न आणि कालावधी आणि वेळ हे सुद्धा दिलेलं आहे. तर पहिला विषय आहे आपला बौद्धिक क्षमता चाचणी. याच्यामध्ये एकूण गुण किती, नऊ नव्वद असतील, एकूण प्रश्नसुद्धा नव्वद असतील. एकूण किती मिनिटं असतील तुम्हाला, तुम्हाला नव्वद मिनिटे असतील. आणि जे दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांना किती, तीस मिनिट एक्स्ट्रा वेळ भेटेल मित्रांनो. म्हणजे तुम्हाला परीक्षा पहिला पेपर किती होणार आहे, साडेदहा ते बारापर्यंत हा पेपर होणार आहे. त्याच्यानंतर लगेच तुमचा कोणता होणार आहे, दुसरा पेपर होणार आहे. लगेच तुम्हाला दुसरा पेपर होणार आहे शालेय क्षमता चाचणी. आता याच्यामध्ये तुम्हाला साडेबारा ते दीडपर्यंत विश्रांती आहे. त्याच्यानंतर तुमचा दुसरा पेपर शालेय क्षमता चाचणी सुरू होणार आहे. ते पण नव्वद मार्काचा आहे, नव्वद गुण आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला दीड तास म्हणजेच नव्वद मिनिट वेळ भेटणार आहेत आणि जे दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांना अर्धा तास एक्स्ट्रा जादा वेळ भेटणार आहे. हे तुम्हाला परीक्षा असणार आहे दीड ते तीनपर्यंत परीक्षा असणार आहे. मग त्याच्यानंतर बघा इथं हे पात्रता गुण किती असले पाहिजे, ह्या दोघांमध्ये सुद्धा पात्र होण्यासाठी तुम्हाला चाळीस टक्के घेतलं पाहिजे मित्रांनो. तुम्ही किती चाळीस टक्के तुम्हाला गुण घेतलं पाहिजे फक्त पास होण्यासाठी. त्याच्यासाठी बघा मित्रांनो, जे एस सी एस टी विद्यार्थी आहेत त्यांना जर पास व्हायचं असेल, फक्त पास व्हायचं असेल, पात्र व्हायचं असेल तर बत्तीस टक्के गुण घेतलं पाहिजे मित्रांनो एस सी एस टी ह्या विद्यार्थ्यांसाठी आणि दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी किती टक्के पात्र होण्यासाठी बत्तीस टक्के गुण तुम्हाला पडलेच पाहिजे. मग त्याच्यानंतर बघा अजून काय माहिती दिलेली आहे त्याच्यामध्ये, परीक्षेचा जो स्वरूप आहे, जो विषय आहेत त्याचीसुद्धा इथं माहिती दिलेली आहे मित्रांनो व्यवस्थित. बघा त्याला पण आपण थोडं बघून घेऊया. बघा परीक्षेसाठी विषय कोणकोणते असणार आहेत. सदर परीक्षेत दोन विषय असतील. प्रत्येक पेपरसाठी ए बी सी डी संच ह्याप्रमाणे प्रश्नपत्रिका देण्यात देण्यात येईल मित्रांनो. त्याच्यामध्ये ए आहे बौद्धिक क्षमता चाचणी. याच्यामध्ये काय असणार आहे, मानसशास्त्र चाचणी असून त्यामध्ये कार्यान कार्य कार्यकारण भाव, त्याच्यानंतर विश्लेषण, संकलन, संकल्पनावर आधारित नव्वद बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रश्न असतील. म्हणजेच तुम्हाला ते बुद्धिमत्ता चाचणी असेल मित्रांनो. बुद्धिमत्ताचे जे पुस्तक आहे आपण जे शिकवतो ते बुद्धिमत्ता विषय असणार आहे तुमचं पहिला पेपर. त्याच्यानंतर दुसरा पेपर जर तुम्ही बघितला तर दुसरा पेपर आहे आपल्याकडे, दुसरा पेपर शालेय क्षमता चाचणी आहे मित्रांनो. दुसरा पेपर कोणता आहे, शालेय क्षमता चाचणी. शालेय क्षमता चाचणीमध्ये सातवी व आठवी या अभ्यासक्रमावर असून त्यामध्ये एक आहे आपलं सामान्य विज्ञानचे प्रश्न येणार, एकूण पस्तीस गुण असणार आहे. त्याच्यानंतर समाजशास्त्र ह्याच्यामध्ये सुद्धा पस्तीस गुण असणार आहेत. त्याच्यानंतर गणित, गणिताचे प्रश्नसुद्धा एकूण एकूण गुण वीस असणार आहेत. त्याच्यानंतर तीन विषय असतील, असे तीन विषय असतील, तीन विषयाचे एकूण नव्वद प्रश्न तुम्हाला दिले जातील. बघा कोणते कोणते विषय आहेत पहा मित्रांनो. पहिला आहे आपलं सामान्य ज्ञान म्हणजे विज्ञान आहे, सायन्स आहे. त्याच्यानंतर समाजशास्त्र आहे मित्रांनो, त्याच्यानंतर गणित आहे. हे तीन विषयाचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मग पहा पुढं इथं जो गुण आहेत त्यांचीसुद्धा विभागणी केलेली आहे. सामान्य ज्ञानासाठी पस्तीस गुण असणार आहेत. बघा पुढंसुद्धा काय दिले त्यांनी, विषय गुणांची सुद्धा विभागणी केली आहे. सामान्य ज्ञानासाठी पस्तीस गुण, समाजशास्त्रासाठी पस्तीस गुण आणि गणितासाठी सुद्धा वीस गुण. अशा प्रकारे तुमचे किती होणार आहेत, नव्वद गुण तुमचे होणार आहेत मित्रांनो, तुम्ही लक्षात ठेवायचं. त्याच्यामध्ये बघा रसायनशास्त्र अकरा गुण, भौतिकशास्त्र अकरा गुण, जीवाणू जीवशास्त्र अकरा गुण, सॉरी इतिहासमध्ये पंधरा गुण, नंतर नागरिकशास्त्र पाच गुण, भूगोल पंधरा गुण, असे तुम्हाला प्रश्न येतील मित्रांनो एवढ्या गुणांसाठी ह्या विषयासाठी. नंतर परीक्षेचं माध्यम काय असणार आहे, इंग्लिश, मराठी का कोणता विषय आहे बघा. तुम्ही मराठीमध्ये देऊ शकता, उर्दूमध्ये देऊ शकता, हिंदीमध्ये देऊ शकता, गुजरातीमध्ये देऊ शकता, इंग्रजीमध्ये देऊ शकता. त्याच्यानंतर तुम्ही तेलुगूमध्ये, कन्नडमध्ये सुद्धा या सात माध्यमातून परीक्षा घेतली जाईल. ह्या कोणत्याही भाषेमध्ये तुम्ही परीक्षा देऊ शकता मित्रांनो. आता ही भाषा वगैरे तुम्हाला शाळेमध्ये याची माहिती तर भेटूनच जाईल मित्रांनो. हे तुम्ही शाळेमध्ये तुमच्या शिक्षकांना विचारू शकता मित्रांनो. महत्त्वाचं म्हणजे काय आहे आपल्याला, आपल्याला महत्त्वाचं आहे की याची परीक्षा कधी आहे, सिलेबस काय आहे, ती माहिती आपल्याला महत्त्वाची आहे. तर आता इथं बघा मित्रांनो, आवेदन भरताना जे शुल्क आहे आपलं, जे फीस आहे, नियमित जर तुम्ही त्याच तारखेला भरला, तुम्ही समजा बारा ऑगस्ट बारा सप्टेंबर ते अकरा ऑक्टोंबरपर्यंत जर फीस भरलं तर तुम्हाला एकशे वीस रुपये फीस लागेल. समजा तुम्ही विलंब केला, विलंब म्हणजे उशीर केला, बारा सप्टेंबरच्या पुढं गेला, तुम्ही फीसच भरल्या नाही, तर तुम्हाला अजून एक्स्ट्रा पैसे लागतील मित्रांनो दोनशे वीस रुपये. मग समजा तुम्ही अजून जास्तच विलंब केला, म्हणजे जास्तच उशीर झाला, अतिविलंब झाला आहे ना, तर तुम्हाला फीस भरावं लागेल मित्रांनो. याच्यामध्ये तीनशे साठ ते दोन चारशे ऐंशी ह्यापैकी तुम्हाला काय भरावं लागेल, फीस भरावं लागेल. तुम्ही सरांना जेवढं लवकर होईल तेवढं तुम्ही फीस भरायला सांगायचं आहे. तुम्हाला लवकर लवकर ते जे फॉर्म भरून घेऊन शाळेमध्ये सबमिट करायचं आहे. तुमचं कसं प्रोसेस आहे त्या पद्धतीने तुमच्या शाळेमध्ये तुम्ही फॉर्म भरून टाकून द्यायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. इथं निकालबद्दल काही माहिती दिलेली आहे. आता शिष्यवृत्तीचं जे दर आहे त्याच्याबद्दलसुद्धा माहिती आहे. निकाल तुम्हाला भेटून जाईल, निकालचं काही नाही, निकाल लागले की तुमचे शिक्षक तर सांगतीलच. बघा शिष्यवृत्ती कसं असणार आहे, तुम्हाला जी शिष्यवृत्ती भेटणार आहे ती शिष्यवृत्ती दर बघा, शिष्यवृत्ती पात्र ठरलेल्या विद्यार्थ्यास नववी ते बारावीपर्यंत दरमहा हजार रुपये भेटतील. किती भेटतील? दरमहा हजार रुपये. वार्षिक म्हणजे किती, बारा हजार रुपये भेटतील तुम्हाला. एका वर्षाला किती, बारा हजार रुपये. महिन्याला हजार म्हणजेच वर्षाला बारा हजार. आणि ती शिष्यवृत्ती कधी भेटेल तुम्हाला, कुठपर्यंत भेटेल? प्राप्त शिष्यवृत्ती मिळण्यासाठी नववी अकरावी बघा, नववी व अकरावी प्रथम संधीमध्ये पास होणे आवश्यक आहे. म्हणजे नववीलासुद्धा तुम्हाला चांगले मार्क पडले पाहिजे, अकरावीलासुद्धा तुम्ही चांगल्या टक्क्याने पास झाले पाहिजे, तर तुम्हाला पुढं शिष्यवृत्ती भेटणार, भेटतच जाणार आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, आता अभ्यास करायचा आहे आणि शिष्यवृत्ती ह्या एन एम एसमध्ये कसं पास होणार त्याच्याबद्दल तुम्हाला विचार करायचा आहे. डिसेंबरमध्येच परीक्षा आहे, त्यासाठी तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा. आणि तुम्हाला काही जरी अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगू शकता, त्याच्याबद्दल मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. तर पहा आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तुमचे काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये टाकू शकता.